काय 7:30 वाजले आणि आम्ही दादा आणि मी निघालो इथे ठाण्याला वडापाव खायला. बाई डायरेक्ट वडापाव खायला आम्ही डायरेक्ट ठाण्याला जातो इतक्याला. काय फायनली आपल्या आलो तंदुरी वडापावच्या इथे ठाण्यामध्ये. तुम्हाला दाखवतोय बघा, आज गर्दी नाही, हे काल आलेले तर जाम गर्दी होते. तर आता ऑर्डर वगैरे घेतात, तुम्हाला लगेच तसं सांगता काय घेतो काय नाही. हे बघा
तंदूर पण आहेत ना?
काय एका साईडला बटर वगैरे लावलंय, तो दाखवते. आतमध्ये कोयला आहे आणि एका साईडला आपले दोन दिलेत पनीने तंदुरी वडापाव 100 100ला एक. आता हे बघा, हे बघा आपला फायनली आला. किती मोठा आहे बघा, मला वाटलं छोटाच येईल, 100 रुपयामध्ये पण आला. तो खाईल मला सांगता कसं कसं लागतं, भारी लागतं का? आता तिथं गर्दी बघा काही, इतकी इतकी गर्दी मी पहिल्यांदा बघतो कुठच्या वडापावच्या स्टॉल. हा
आज तरी कमी आहे, काल जास्त पक्के होते.
तर हे काही कशा तुम्ही, I hope सर्व मजेत असतील. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि जस्ट 4 वाजलेत, 4:30. जेवण वगैरे केला, I hope तुमचा नाश्ता वगैरे झाला असेल. तर आताच आम्ही चालल्या मलंगगडला. बघू जाऊ कुठे पण जाऊ, सांगता नाहीत. जतीन पण नाही आणि ते तेजस पण नाही, ते दोघं पण गेलेत इथे कुठेतरी फिरायला गेले ना, हरिद्वार का कुठेतरी गेलेत. माझा ते पण आता जतीनसोबत चालले. तर बघू आता एक रील्स काढते एक दोन आणि मग संध्याकाळी अपलोड करता. आणि गाईज सपोर्ट करा. आता फक्त 2 महिन्यामध्ये 1000 घंटे पाहिजेत कसे पण, नाहीतर मग अख्खा पूर्ण 700 का 800 घंट्याचा वॉच टाईम हे होईल, डाऊन होईल. तर डेली आपले दररोजचे म्हणजे दररोज स्किप नका करू, डेली आपले ब्लॉग बघा. डेली म्हणजे डेली स्किप वगैरे काहीच नका करू. तर आता चला आपण जाऊ, बघू चप्पल. आता इथे 2-3 रील्स काढता, थांब रे चप्पल दे. आणि ते आता कमानीचे इथं असतील तर आता बघू मस्त. आता जाऊ कुठेतरी कुशली नाही तर मलंगगडला. असं ब्लॉगमध्ये असं आपलं कंटिन्यू राहतं, मध्ये स्किप वगैरे नका करू. आता इथं बघा, इथं रील्स काढतात. ये भांड्या, तो रील्स काढेल आपली. काय चप्पल घालायला गेलता का? तर चला इथे 1-2 रील्स काढू आणि मग भेटू लगेच तिथं. तर चला काय 2 वाजले, हे पण आले ना. आता मलंगगडला जायचं कॅन्सल केले आहे, ते बोलताना आता जाऊ दुर्गाडी हो का,
गाडीला जाऊ.
आता दुर्गाडीवर जायचं मलंगगडला. बघू टाइम नाही झाला असं पण कालोख झाले बघा. कालोख नसेल झाला म्हणजे 4-5 वाजता तर वापिस जाऊ मलंगगडला. तो कुशलीला असं पण भावेशला पण कॉल केला, तो पण बोलला बघू तो पण दवाखान्यात गेले, तो आला तर त्याच्याबरोबर जाऊ, नाही तर हे पण होतं. तर चल जाऊ.
दुर्गाडीला पण आता जाम भारी जागा म्हणजे तिथं कल्याणला. बघू आता तुम्हाला सांगताचा ब्लॉग मध्ये राहा फक्त. तर चला गाईज, हे बघा हे दोघं भेटले आणि तुम्ही चालले कुठे? कॉलेजचा मित्र होतो आपले, 11वी 12वीला आयडियल.
बुक आणायला जॉग्राफीची बुक, जॉग्राफीची बुक आणायला.
हा त्या चालले जॉग्रफीची बुक आणायला.
ओढू त्याला नको view, ओढू त्याला नको view.
हा मामा आपले
कसला मामा?
दररोज कॉलेजला जातात का?
हो, डॅडीच कॉल.
बाबो.
हॅलो बाबा, पोलीस पकडते.
तर चला काय जा बघा दुर्गाडी आता वरती जाऊन देत नाही सध्या, काम चालू आहे वाटतं. तर आता इथूनच आम्ही मारले युटर्न आहे बघा. तर चला आता भाऊ दुसऱ्या कुठे जाऊ. तर चला काय आपण आलेलो याला कपडे घ्यायला दक्षला. दक्ष कपडा वगैरे घेऊन झालेला आणि आता आपण सीधा चालल्या घरी. घरी म्हणजे घरी गेलो तर जाऊ, नाही तर मलंगगडला जाऊ. आपण आलो तिघं, जागेचं नाव काय हो?
कोण गावला?
कोणला आलेलो तिघ जण. अरे बाबा आवडी ट्रॉफिक. आता सीधा जाऊ मलंगगडला बघू. पहिला मलंगगडला जायचं होता पण ह्यो बोलतो मला कपडे घ्यायचे. घेतले एकदाच पाहिलं कपडा. आता जाऊ सीधा. चला काय वाजले 7 आणि आपण मलंगगडला पण नाही गेलो, सीधा घरी आलो. म्हणजे आलो कधीच आलेलो 6 वाजता, पण इतका पाऊस पडला डायरेक्ट. हे बघा सगळीकडे पाऊस पडला आणि मामांच्या इथून मी डायरेक्ट सीधा घरी आले. बरं ब्लॉग पण अर्धा वट आले तर पूर्ण करू आता. परत दादा त्यांच्या जाता, दादा कुठे नेल बघू. तर चला जाऊया. इतका टाइम झाला काय गेलो पण आणि ब्लॉग पण आपला अर्धवट आहे. तर बघू दादा कुठं, दादा पण घरी असं तर जाऊ, तो कुठं नेतो बघू आता. 7:30 वाजले आणि आम्ही दादा आणि मी निघालो इथे ठाण्याला वडापाव खायला. बाई डायरेक्ट वडापाव खायला आम्ही डायरेक्ट ठाण्याला जातो इतक्याला. आवाज. तर आता इथे डोंबिवलीमध्येच आहे आता आपल्या I love डोंबिवलीमध्ये. आता इथून जाऊ. ट्रॉफिक बघा बापरे. इथे बघू कधी पण 7 वाजले ना, 7च्या दरम्यान इथे इतकी ट्रॉफिक होते. आणि आपला I love Dombivli. आता तंदुरी वडापाव खायचा तुम्हाला दाखवतो, ब्लॉग मध्ये राहा फक्त आता.
खूप फेमस आहे. आता जाऊ आपण, इथे ट्रॉफिक वगैरे क्लिअर होईल. अजून 15-20 मिनिटं लागतील इथेच आता ट्रॉफिकमध्ये. इथून मानपाडापासून लागली तर तिथपर्यंत, चौकीपर्यंत. आता बघू कसं काय. काय आपण एका साईडला आपली गाडी आहे बघा, पार्किंगला लावली दादांनी एका साईडला आपली गाडी. आता इथून स्टेशनवर जाईन, स्टेशनवरून तिकीट घेईन डोंबिवली स्टेशनवरून आणि तिथून ठाण्याला आणि मग तिथून चालायचं आणि मग वडापाव खायला. म्हणजे इतका नाद वडापावचा. आता बघू याचा काय. तर चला आता पावती घेऊ याची आणि मग डायरेक्ट ट्रेन तिकीट वगैरे काढायला घेऊ आणि मग तिथून जाऊ. गर्दी नसेल तर बरी ट्रेनला. आता इथे पावती घेऊ. तर चला पटापट. काय एका साईडला दादाने मी आलोय तिकीट घ्यायला. या बघा इकडून तिकीट वगैरे घेतो आणि नशीब चांगलं असेल तर गर्दी नाही भेटणार, नाहीतर जाम वैताग येतात तिथं. आणि तिथं जाम गर्दी पण असतं वडापाव खायचं इथं. तर इथं तिकीट वगैरे घेता आणि लगेच दाखवतो तुम्हाला. किती वाजले तुम्हाला सांगता बघा, 7:30 झालेत. एका साईडला आपलं तिकीट, याच्याकडे पास आहे. आता सीधा जाऊ आपण ठाण्याला आणि भेटू ठाण्याच्या इथं. बघा इथे इतकी गर्दी वगैरे. तर लगेच आता फटाफट धीमी आहे ट्रेन, आता लगेच जाऊ आपण. तर ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. आणि आलो इथे ठाण्याला इतकी गर्दी होती, आपल्या डोंबिवलीमध्ये तरी कमी होती. म्हणजे जाताना आपल्याला भेटायला कमी पाहिजे म्हणजे गर्दी. तर आता आम्ही चालल्या वडापावला, त्याला माहिती आहे. आता इथून चालत चालत जाऊ दोघं पण. आणि वडापाव तुम्हाला दाखवता काय भारी लागतं का नाही. आम्हाला यो गेलेला काल खायला, त्याला बोललो चल बरं आज पण जाऊ. आणि इकडे नाही खाली गर्दी, तुम्हाला आता जाताना दाखवतो किती गर्दी आहे. चढायला भेटला तर नशीब. तर आता ब्लॉगमध्ये राहता कुठून आता आता इथून जाऊ आपण डायरेक्ट वडापावच्या इथं. 5 का 10 मिनिटं चालत जायचं रस्ता. गाडी आणणार होतो पण नाही आणली, बरं ट्रेनलाच जाऊ.
कोला एक्सप्रेस.
हा <laughs> हे बघा गर्दी बघा, इथे नाही दिसत, त्या साईडला तुम्हाला नंतर दाखवता. आता सध्या तर चला आता जाऊ. वरून आले आम्ही दोघं. आता आता आपण 5 मिनिटावर आहे, तरी पण 10 मिनिटं आता झाले, 5 मिनिटं झाले म्हणजे चालता. आणि आता 5 मिनिटावरती आपला तो वडापावचा येईल, तंदुरी वडापाव. आणि जाम काय पण तिथे भेटतं. आता बघू तिथे गेल्यावरती विचार पडेल असा पण काय खायचं तिथे, जाम काय पण आहे. आता व्लॉगमध्ये राहा बघा. चालतोय मी.
मस्त गाडी नाही काय नाही, असं टाइमपास बरं. चालेल, गाडी असलं डायरेक्ट इथं मस्त चालत चालत जायचा, मग तिथं पोहोचेन मी, मग खाईन, याला मजा येत. आता चला जाऊ आपण. फायनली आपल्या आलो तंदुरी वडापावच्या इथे ठाण्यामध्ये. तुम्हाला दाखवतोय बघा. आज गर्दी नाही, हे काल आलेले तर जाम गर्दी होते. तर आता ऑर्डर वगैरे घेतात, तुम्हाला लगेच तसं सांगता काय घेतो काय नाही. हे बघा, एका साईडला तंदुरी वडापाव लावलेले आहेत. तर काय हा बघा, हा मेन्यू आहे. इथे काय काय भेटतो, तंदुरी वडापाव, चीज, बार्बेक्यू आणि नॅचोस, कुरकुरे, तंदुरी, म्हणजे इतके सारे पदार्थ आहेत. सिंगल वडापाव 15ला, म्हणजे स्टार्टिंग टू एंड लास्ट 100. एक के स्पेशल वडापाव. आणि इकडे बनतोय बघा, तर टाकायला घेतले. गाईज, एका साईडला बटर वगैरे लावलंय, तो दाखवते. आतमध्ये कोयला आहे आणि एका साईडला आपले दोन दिलेत पनीने तंदुरी वडापाव 100 100ला एक. आता हे बघा, हे बघा गर्दी बघा, नुसता वडापाव खायला इतकी गर्दी. हे बघा, इथे इतके लावलेले आहेत, हे रेडी होतील आणि मग कस्टमरला देतील. आणि एका साईडला इथे तर बटर वगैरे लावेल. हे बघा, आणि आता इथे ते काय इंटिग्रेट असेल ते टाकतील वडापावसाठी. तर दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता हे झाले रेडी. हे बघा, आता ऑनियन वगैरे यात टाकतील. तुम्हाला रेडी म्हणजे कसे रेडी होतात ते दाखवतोय बघा. एका साईडला ऑनियन आणि वरती कॅरेट वगैरे आहेत, ते पण टाकतील. हा तंदुरी वडापावसाठी बनवला. तर माझा फोन गरम, इतका वाफ वगैरे. एका साईडला कॉर्न टाकले. गर्दी बघा.
हे बघा आपला फायनली आला. किती मोठा आहे बघा. मला वाटलं छोटाच येईल, 100 रुपयामध्ये पण आला. तो खाईल. मला सांगता कसं कसं लागतं, भारी लागतं का? अरे तिथं गर्दी बघा काही, इतकी इतकी गर्दी मी पहिल्यांदा बघतो कुठच्या वडापावच्या स्टॉलवर. हा
आज तरी कमी आहे, काल जास्त पक्के होते.
हे काल आलेले बंटी हा ना भावेश गाडीवरती. आज पण येणार होतो पण याला बोलत चल आज आपण ट्रेनने जाऊ. आणि आता एक खातो. आणि काल इतकी गर्दी होती, आज जाम कमी आहे. आणि एका साईडला आपला हे, तर आता खातो आणि तुम्हाला लगेच भेटतो. आपले खाऊन वगैरे झाला, एका यात पोट भरला माझा. आणि एक चौक आहे वाटते, किती मस्त आहे बघा. तो लाईट हाऊस असतो तसा, तशी चौकी आहे. एका साईडला माझा खाऊन झाला आणि आज एक बाईट राहिले थोडूसा, तर हा खाईल आणि लगेच आपण निघू इथून. खूप टाइम झाला, आता घरी पण जायचं मला वापस मामाच्या इथे. आणि इथे काय गर्दी काय कमी होतच नाही. त्याला पाहिजे होता तोच भेटला. 100वाला पाणी होता काहीतरी. आपण सीधा आलो स्टेशनवर आणि तुम्हाला गर्दी वगैरे सर्व दाखवतो आता. आला आणि तसाच आल्या, काय त्या पोटात वगैरे नाही बरं. आता ट्रेन वगैरे बघता. हा बघा गर्दी बघा. तर खाली आपली ट्रेन उभी आहे. धक्का आताच फोन पडले डायरेक्ट खाली. एक स्क्रीन गार्ड फुटले, आता वापस पडलं तर काय होईल का सांगू नाही शकत. तर ट्रेन खाली आता दाखवतो कुठं खाली आहे.
कल्याण.
चला आता ही गर्दी बघा खाली. तर आता चढायला वगैरे भेटलं तर नशीब. आहे बघा ट्रेन आली आता पला. तर चला फटाफट त्या ट्रेनला बसायचं आपल्याला. तर चला ट्रेनमध्ये भेटतो आता. काय आता ट्रेन आली आहे. गर्दी बघा इथे. मी आता ब्लॉग तरी कसा शूट करू, गर्दी बघा बघते बघा इतकी एवढी गर्दी आहे बापो. एक एक हाताला हात चला बाय बघा. आता भेटू डायरेक्ट रेल्वे स्टेशन. काय सीधा आपण गाडी वगैरे काढली इथून पार्किंग मधून आणि आता आपण चाललोय घरी. काय आला तसाच तसाच चालत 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 पोट दुखायला लागलं एका साईडला. तर इथून जाऊ आपण.
कुठून जायचं?
चल कुठून पण. तर जास्ती टाइम पण आला, 1.5 का 2 तासामध्ये आलो ठाण्याचे जाऊन मस्त खाऊन वगैरे. आणि एक खाल्या खाल्या अख्खा पोट भरला, जाम मोठा होता. तर जाऊ आपण सीधा घरी.
आम्ही गेलो तंदुरी वडापाव खायला, पण आम्ही इथं खायला तंदुरी पाणी काहीतरी होता 60च्या जागी 100चा आणि क्वांटिटी पण होती इतकी, तर पोट वगैरे सर्व भरला. नेक्स्ट टाइम पण गाडीने जाऊ. आता जाऊ आपण, चला. काय आपण आलो आता म्हणजे थोडं याचा 15 मिनिटावरती घरी आणि आम्हाला सोडेल नाक्यावरती. तर नाक्यावरती आज तिथून आपल्या नेवालीवर जायचं रिक्षाने आणि याच्या घरी जाईल. तर आता जाऊ. तर चला तर काय, रात्रीचे वाजले 10 आणि सीधा आपण आलो मामाच्या इथे. आता घरी जाईन जेवायचं तर मन नाही, इतका पोट भरले काय सांगू. ते एका यात 100मध्येच पूर्ण पोट भरले, इतका मोठा होता. आता 2-3 शिवा खायला लागतील तर जाऊ घरी. जाम टाईम झाला असा पण कधी गेलो. आणि थोड्या टायमामध्ये मॅक्सला पण फिरवायचं आहे. तर चला एक जाऊ एकदाशी घरी. तर मॅक्स असं मॅक्स सोडले. तर काय रात्रीचे वाजले 11 आणि एका साईडला आपल्याला मॅक्सला पण घुमवायचं आहे, आता घुमवतो.
Hi guys.
आणि एका साईडला तो आणि मामा गाडीत होतो.
दादा परत घे ना.
आणि आता काय
Hi guys.
तर चला आता आपण मॅक्स वगैरे फिरू. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करतो गाईज. कोणाला आवडला असेल तर एक like करा, एक कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
like, सब्सक्राइब और share, कमेंट सब बोलती है मेरी यार.